नंदुरबार तालुक्यातील राजापूर गावात शिवण नदीवर तीन कोटी पन्नास लाख रुपयांचा पूल. दीपक गोसावी. नंदुरबार तालुक्यातील राजापूर गावात शिवण नदी ओलांडण्यासाठी पुलाची गरज होती. ही बाब लक्षात घेऊन माजी आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी आदिवासी विकास मंत्री असताना तीन कोटी पन्नास लाख रुपयांचा पूल मंजूर केला. दिनांक सहा ऑगस्ट रोजी सायंकाळी सहा वाजता डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या हस्ते या पुलाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी भाजप तालुकाध्यक्ष दीपक पाटील, माजी तालुकाध्यक्ष जे एन पाटील, वैंदाने गावाचे उपसरपंच डॉक्टर मनोज गिरासे, राजापूर गावचे माजी सरपंच भोला ठाकरे, माजी उपसरपंच उद्धव वंजारी यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी डॉक्टर गावित यांनी ग्रामस्थांशी संवाद साधत त्यांच्या समस्या जाणून घेतल्या आणि पुढील पाच वर्षांत या समस्या सोडवण्याचं आश्वासन दिलं.
आपण राजापूर गावाजवळील शिवण नदीवर आपण येथे नवीन पूल बांधला. पूर्वी या नदीवर असंच पाण्यातून येत होतो. त्याच्यानंतर इकडचा आमदार झाल्यानंतर त्यावेळेला मी या ठिकाणी फरशी बांधून दिली होती, पण पावसाळ्यामध्ये लोकांना अडचणीचं होतं. पूर आल्यामुळे त्यांना दुसऱ्या गावांना जायला रस्ते नव्हते आणि म्हणून त्या ठिकाणी आपण सुमारे अडीच कोटीचा पूल या ठिकाणी आपण बांधला आहे. त्याचा उपयोग लोकांना होईल. किती पावसाळा झाला, नदीला पूर आला तरी त्यांना दळणवळणाला चांगल्या रीतीने त्या ठिकाणी ये जा करता येईल म्हणून आपण पूल बांधलं. आज या ठिकाणी त्याचं उद्घाटन मी केलं आहे. त्याला सुरुवात झालेली आहे. आता आजूबाजूचे रस्ते आहेत, त्यांचं काँक्रिटीकरण करायचं बाकी आहे. ते काँक्रिटीकरण लवकरच या ठिकाणी करून एक गावाला सुंदर असा पूल आणि गावात जाणारा रस्ता या ठिकाणी न मिळेल. त्यामुळे लोकांचे ज्या काही अडचणी होत्या त्या अडचणी निश्चितपणानं दूर होईल. त्याचबरोबर या ठिकाणी आल्यानंतर गावकऱ्यांशी मी चर्चा करण्याचा प्रयत्न केला, त्यांच्या अडीअडचणी समजून घेतल्या आणि ते सोडवण्याचा मी प्रयत्न करेन. आणि सर्वसाधारणपणे दोन तीन वर्षामध्ये त्यांच्या या मागण्या पूर्ण झाल्या तर गाव निश्चितपणानं सर्व सोयीयुक्त होईल आणि या ठिकाणी चांगल्या रीतीने शेतकरी, मुलं, शिक्षणाच्या सर्व व्यवस्था त्यांना उपलब्ध होतील.